व्हिडिओच्या अगोदर सर्वांना जय श्रीराम. चला मंडळी, आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या वाळलेल्या पानाची भाजी, त्यालाच काही भागामध्ये कनईची भाजी पण म्हणतात. मग ती भाजी करण्यासाठी सर्वात अगोदर आपण वाळलेली भाजी ताटात काढून घ्यायची. त्यामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं टाकून. मग आपल्याला सर्वांना घरामध्ये की आपण शेंगदाण्याचं बारीक कूट केलेलं असते, पण ह्या भाजीमध्ये बारीक कूट नाही टाकायचं. त्यासाठी मी लगेच शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे छान खरपूस भाजल्यानंतर त्याला खलबत्त्यामध्ये थोडं मोठं मोठं वाटून घ्यायचं त्या शेंगदाण्यांना. त्यानंतर लगेच आपण काय करायचं, फोडणीसाठी तीच कढई ठेवायची. आणि अशा भाज्या करते वेळेस थोडा तेलाचा वापर हा कमीच करायचा, ह्या भाज्यांना तेल जास्त नाही लागत. त्यासाठी मी काय केले, ही माझ्याकडे जी छोटी पळी आहे तेलाच्या कॅटलीमध्ये, त्या पळीनं मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण जिरे मोहरीची फोडणी द्यायची. जिरे मोहरी झाल्यानंतर लगेच लसूण पण त्यामध्ये लालसर होऊ द्यायचा. लसूण लालसर झाल्याच्या नंतर 4 हिरव्या मिरच्या थोड्या मोठ्या मोठ्या वाटून घ्यायच्या खलबत्त्यामध्ये. आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकून थोडं मिक्स करून भाजून घ्यायचं ह्या मिश्रणाला. हे मिश्रण भाजल्याच्या नंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाण्याला थोडीशी उकळी आल्याच्या नंतर हे डाळीचं पीठ आणि ही जी भाजी आहे ती मिक्स केलेली यामध्ये आपण हटून घेऊ. ही भाजी एवढी छान चवीला लागते आणि ही एकदम छान असते भाजी. ही एकतर वायतळ ही भाजी नाही आणि ही फक्त हिवाळ्यामध्येच हरभऱ्याची भाजी भेटते आपल्याला. पण वाळलेली भाजी ही हरभऱ्याची खुडून आणून वाळवून त्याला आपण एक वर्षभर पण वापर करू शकतो ह्या भाजीचा. ही पहा, अशी बनलेली आहे नंतर भाजी. आणि आपल्याला घट्ट पातळ हे आपल्या मनावर, डाळीच्या पिठाचा अंदाज घेऊन आपण करू शकतो ही भाजी.